नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत फक्त 2च मिनिटात साडीपासून टेबलचं कव्हर कसं बनवायचं. तुम्ही खिडकीसाठी बनवत असाल तरी पण दरवाजा असू द्या, खिडकी असू द्या, त्यासाठी पण सेम याच पद्धतीने कव्हर आहे ते बनवू शकता. फक्त 2 मिनिटं लागणार आहे. बघा, मी इथे ना ओल्ड साडी घेतलेली आहे, तुम्ही कोणताही कपडा घेऊ शकता. बघा, अशा पद्धतीची ही साडी आहे. तर हिचाच रियूज आपण आजच्या आयडियासाठी करणार आहोत आणि इथे आपल्याला इंच टेपची पण गरज नाहीये. इतक्या सोप्या पद्धतीने आपण कव्हर कसं बनवायचं ते बघणार आहोत. बघा, या पद्धतीची ही साडी आहे आणि इथे मी बघा मेजरमेंट टेप पण नाही घेतलेला. फक्त सर्वात अगोदर आहे ना तुम्हाला काय करायचं आहे, ही जी साडी आहे ना ती अशा पद्धतीने टेबलला लावून बघायची, तुम्हाला कितपत हाईट पाहिजे त्यानुसार. ठीक आहे, तर इथपर्यंतच मला हाईट पाहिजे. तर मी ही जी वरची जेवढी साडी आहे ना ती अशी आतमध्ये फोल्ड करून घेणार आहे. बघा, या पद्धतीने पूर्ण जी साडी आहे ती, ठीक आहे. म्हणजे अशा पद्धतीने आतल्या साईडने ती मी फोल्ड करून घेतलेली आहे आणि जेवढी पाहिजे ना तिथपर्यंतच बघा अशा पद्धतीने आपण ती सिंपल पकडलेली आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो पार्ट आहे ना तो ह्या कडेला धरायचा या पद्धतीने. तर बघा, या पद्धतीने आपण जी साडी आहे ना उंची जेवढी पाहिजे होती तेवढी अशा प्रकारे फोल्ड करून घेतलेली आहे. ही बघा फोल्ड बाजू आहे आणि वरच्या साईडने आपली ती डिझाईनवाला जो पार्ट आहे ना तो आलेला आहे. आता आपल्याला या ज्या टेबलची लांबीचं माप आहे ना ते घ्यायचं आहे. मी अगोदर उंची चेक करून बघितली तर एकदम बरोबर आहे. आता त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने ते पकडून एक रुंदीची साईड म्हणजे 2 रुंदीच्या साईड आणि एक लांबीची साईड अशा पद्धतीने आपल्याला हे मेजरमेंट घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने, जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने. तर इथपर्यंत आपली ही साडी आलेली आहे. तर याच्यात डबल आपल्याला घ्यायची आहे बघा, म्हणजे आपल्या डबल साडी घेतल्यामुळे गॅदर्स म्हणा किंवा चुन्या आहेत, फ्रीला आहे, ती व्यवस्थित पडणार आहे. तर मी जिथपर्यंत माप आलं होतं ना तिथपासून ही साडी अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेली आहे. बघा, म्हणजे जी आपण आतमध्ये फोल्ड केलेली ती घडी पण आहेच आणि ही पण डबलमध्ये कपडा घेतलेला आहे. नंतर ती एक्स्ट्राची जी आहे ना ती साडी आपण कट करून टाकणार आहोत. बघा या पद्धतीने, म्हणजे डबल माप घेतलेला आहे आपण, एवढी साडी आपल्याला लागणार आहे. बघा तुम्हाला मी व्यवस्थित दाखवलं. आता या पद्धतीने मी खाली ठेवू का वरती ठेवू असं मला वाटत होतं, व्हिडिओ दिसतंय की नाही ते बघण्यासाठी, तर खालीच ठेवून दाखवलं आणि इथून पुढची साडी आपण कट करून घेऊया. तर चला मी कट पण करून दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, एक्स्ट्राची साडी आहे ती मी कट करून घेतली आणि एवढीच साडी आपल्याला लागणार आहे. आणि बघा जो उंचीचं जे माप होतं ना तो फोल्ड केलेला पार्ट आपला तसाच आहे, तरी पण तुम्ही एकदा पुन्हा एकदा चेक करून बघू शकता. म्हणजे टेबलला लावून पुन्हा बघायचं की उंची आपली बरोबर आहे की नाही. तर माझी बघितली तर मी एकदम बरोबर आहे. आता आपल्याला आपण जसं फोल्ड केलं आहे ना तिथूनच स्टिच करायचं आहे. मी तुम्हाला एकदम व्यवस्थित ठेवून दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ही जी साडी आहेत ना ती फोल्ड करून घेतलेली आहे. एकदम इथून तिथून जशी ठेवली ना तशी मी तुम्हाला पूर्ण दाखवते, म्हणजे तुम्हाला समजेल की आपल्याला कशा पद्धतीने ते स्टिच करून घ्यायची. आणि आपण डबल घेतलेली आहे बघा. आता इकडनं आपल्याला बघा इथून साधारणतः नाडी ओवण्याचा पार्ट आहे ना एवढं म्हणजे ठेवायचं आणि इथून पुढे आपल्याला ही शिलाई आहे ना ती कंप्लीट करून घ्यायची आहे पूर्ण इथून तिथून या पूर्ण साडीवरती. आणि चला मी इथे अगोदर ठिकठिकाणी ना टाचण्या लावून घेते, म्हणजे आपल्याला स्टिच करायला सोपं जावं यासाठी.
तर मला तरी मैत्रिणींनो हा पडदा शिवायला 20 ते 23 मिनटं लागलेले आहेत आणि मला व्हिडिओ पण शूट करायचा असतो, त्यामुळे जास्त वेळ लागतो. तुम्ही डायरेक्टली जर शिवायला बसलं ना तुमचं 10-15 मिनिटात होऊन जाईल. म्हणजे इतकं सोपं आहे. फक्त साडीचा अगोदर उंचीचं माप घ्यायचं, नंतर जेवढी वाढव भरेल तेवढी अशा पद्धतीने फोल्ड करायची, अशा पद्धतीने टाचणी लावून घ्यायची, कारण की साडीचा कपडा कसा असतो सुळसुळा असतो, मग तो मशीनवरती उचलल्यावरती आपली जी फोल्ड घडी ना ते माप चेंज होऊ शकतं, त्यामुळे हे टाचणी लावणं आपल्याला गरजेचं आहे. इकडनं आपण टाचणी लावलेला पार्ट आहे मी फोल्ड करून घेतलेली आहे, कारण की खूप मोठा पीस आहे साडीचा, मग तो अशा पद्धतीने दिसणार आहे बघा. तर पूर्ण जर तुम्हाला दाखवलं तर या पद्धतीने इकडनं आपली ती फोल्डिंगची ट्रिक आहे आणि इकडनं ही आपण अशा पद्धतीने टाचणी लावून घेतलेला पार्ट आहे बघा या पद्धतीने. तर इकडच्या साईडने बघा माझ्या साडीला पिको आलेला आहे, म्हणजे नेसते बाजूने साडीचा जो पार्ट आहे ना तिकडनंच आपण अगोदर जी स्टिचिंग आहे ना ती करायला सुरुवात करूया. मध्ये मध्ये येणाऱ्या टाचण्या काढून टाकायच्या आपल्याला. इथे मी लॉकची टीप देऊन घेतली आणि बरोबर साधारणतः 1 इंच अंतर राहील एवढी म्हणजे जी पट्टी आहे ना वरती ती आपण फोल्ड केलेली तिची अशा पद्धतीने स्टिचिंग करून घेत आहोत. हे फक्त आपल्याला नाडी वावण्यासाठीच आहे. आणि बघा फक्त एवढीच एक आपल्याला स्टिच आहे ना ती करायची आहे ह्या पडद्यासाठी. आणि एक काढायला जो आपण म्हणजे कट केलेला पार्ट आहे ना तो धागे निघणारा तो निघू नये म्हणून बस एवढी 2 स्टिपा मारायची आहे आणि झाला पडदा शिवून. जास्त वेळ नाही लागत. हा पडदा शिवणं सोपा आहे. तुम्हाला मी वरचा कवरचा म्हणजे टॉपचा आणि 3 बाजूचा पुढचा असा पण पडदा शिवून दाखवलेला आहे, त्याची पण लिंक मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये देऊन ठेवते, तो पण तुम्ही नक्की बघा. आणि ती पण पद्धत सोप्याच पद्धतीने दाखवलेलं आहे आणि हे पण सोपीच आहे. तर बघा इकडे लास्टला आल्याच्या नंतर आता आपल्याला हा कट केलेला भाग आहे ना त्यामुळे ते दोन्हीचे पदर आहेत ना ते आपल्याला आतल्या साईडने फोल्ड करून घ्यायचे आहे, म्हणजे दोन्हीचे जे धागे निघणारा पार्ट आहे तो कवर होऊन जाईल. आणि अशा पद्धतीने आपल्याला ही स्टिचिंग आहे ती कंप्लीट करून घ्यायची. आणि कडेच्या साईडने पण बघा जो नाडी वावण्याचा पार्ट आहे ना तो सोडून तिथून खाली पण जो आपला कपडा राहिलेला आहे ना ते पण आपल्याला अशा पद्धतीने एकमेकांना म्हणजे फोल्ड करून घ्यायचे आहे आतमध्ये, म्हणजे त्याचे कुठलेही थ्रेड म्हणा किंवा धागे आहेत ते बाहेर निघणार नाही अशा पद्धतीने. आणि जो फोल्ड भाग आलेला आहे ना साडीचा तो पण आपण आतल्या साईडने अशा पद्धतीने 2 इंच जो भाग आहे ना तो दोन्ही एकमेकांच्या आतल्या साईडने फोल्ड करून घेतला या पद्धतीने. आणि राहिलेला खालचा भाग मी डबल फोल्ड करून घेतला. म्हणजे अशा पद्धतीने आपली जी कडेच्या भागाची स्टिचिंग आहे ना ती पण कंप्लीट झालेली आहे. ठीक आहे, या पद्धतीने आता फक्त राहिलं आपल्याला याच्यात नाडी वळून घ्यायची. तर चला आपण नाडी पण वळून घेऊ. तर बघा इथे सिंपल कापडाची जी नाडी आहे ना ती मी अशा पद्धतीने दोन्ही साईडने फोल्ड करून स्टिच करून घेतलेली आहे. पूर्ण जी नाडी आहे ती कापडी तयार झाली आहे. आता इथे सेफ्टी पिनच्या मदतीने आपल्याला ही जी नाडी आहे ती ह्या पार्टमधून वळून घ्यायची आहे पूर्ण इथून तिथून. तर मैत्रिणींनो हा जरी पडदा मी टेबलसाठी बनवून दाखवला तरी तुम्ही खिडकीसाठी दरवाजासाठी सेम ह्याच पद्धतीने पडदा आहे तो शिवू शकता. त्याचबरोबर मी तुम्हाला table cover, mixer cover, fridge cover, cooler cover, washing machine cover खूप सारे कवरचे व्हिडिओ बनवलेले आहेत, त्यांची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवते. म्हणजे टायटलवरती क्लिक केलं ना तुम्ही या व्हिडिओच्या तर डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होतं, मग तिथे मी तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक देते, तुम्ही तेही व्हिडिओ बघू शकता. नक्कीच तुमच्या ते उपयोगी येतील, कामाचे आहेत आणि तुम्हाला पण नक्कीच आवडणार आहे. आणि अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवत असते आणि अगदी स्टेप बाय स्टेप दाखवत असते, म्हणजे तुम्हाला शिवताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही, असेच व्हिडिओ असतात. तर प्लीज तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर एक लाईक नक्की करा आणि त्याचबरोबर तुम्ही व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघता तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मलाही कळेल माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे. तर चला आता टेबलला लावून दाखवू.
बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपला जो पडदा आहे तो शिवून तयार झालेला आहे. आता आपण हा ज्या टेबलसाठी बनवलाय त्यासाठी इथे लावून घेऊया.
तर बघा सिंपल अशा पद्धतीने आपल्याला ही जी नाडी आहे ना ती व्यवस्थित पॅक बांधून घ्यायची आणि इथे पक्की गाठ बांधून घेत आहे मी, कारण की इकडची म्हणजे जेव्हा तुम्हाला धुवायचं असेल त्याच वेळेस तुम्ही सोडणार आहे, तोपर्यंत तर काही गरज नाही, त्यामुळे व्यवस्थित गाठ बांधून घेतली, नंतर सोडता येते ती. आणि त्यानंतर व्यवस्थित असं बघून घ्यायचं आहे. मी चुन्या लगेचच पाडत होते, नंतर पाडल्या तरी पण चालतील, पण मी आत्ता पाडून बघत होते कसं दिसतंय, कारण की शिवून झाल्यानंतर एक्साइटमेंट भरपूर असते कसं दिसतंय ते बघण्याची. त्यामुळे मला ती नाडी बांधायच्या अगोदरच मी इकडंच म्हणजे पुढची जी साईड होती ना तिला जास्त गॅदर्स घेतल्या, बाकी दोन्ही रुंदीच्या बाजूला थोडे थोडे घेतल्या, कारण की ते साईडचं काही एवढं दिसून येत नाही, पण पुढच्या बाजूचं कसं दाट चुने असलं ना ते एकदम भारी दिसतं. तर अशा पद्धतीने मी इकडच्या साईडने पण ही जी दोरी आहे नाडी आहे ती व्यवस्थित बांधून घेते. आणि इतकं सिंपल आहे की तुम्ही नक्की बनवू शकता, जास्त वेळ पण नाही लागत आणि साडी पण पूर्ण नाही लागलेली बघा. तर या पद्धतीने मी व्यवस्थित ॲडजस्ट करत होते आणि बरोबर जेवढा पाहिजे, जेवढी उंची पाहिजे मला त्यानुसार झालं आहे. म्हणजे खाली झाडे पोछा वगैरे मारताना ना तो आपल्याला वरती करावं नाही लागणार, इतपतच मी वरती ठेवलेला आहे, जास्त खाली काही घेतलेलं नाही. तुम्हाला खाली पाहिजे असेल तर तुम्ही उंची पण वाढवून घेऊ शकता. तर बघा मैत्रिणींनो, फायनल लुक आपल्या जो पडद्याचा आहे तो अशा पद्धतीने आलेला आहे. आणि जास्तीत जास्त मी ना शक्यतो पुढच्या साईडने जास्त गॅदर्स आहेत, चुन्या आहेत ना त्या पाडून घेतलेल्या आहेत. साईडला जास्त नाही पाडल्या, अगदी थोडे थोडे प्लेट्स आहेत म्हणा किंवा गॅदर्स आहेत त्या मी पाडून घेतलेले आहे. एकदम जवळून दाखवत आहे तुम्हाला फायनल लुक. तुम्ही खिडकीसाठी दरवाजासाठी पण अशा पद्धतीचा पडदा आहे तो शिवू शकता. इकडच्या साईडने पण बघा अशा पद्धतीने दिसत आहे. म्हणजे तीनच बाजू आपण कवर केले आहे, मागच्या साईडने भिंतच असते त्यामुळे. आणि डबल कपडा घेतला होता बघा ह्या मापापेक्षा, त्यामुळे खूप जास्त दाट आणि चुन्या व्यवस्थित अशा पडलेल्या आहेत. आणि बघा टेबल किती सुंदर दिसतोय. तुम्ही डायरेक्ट तसंच ठेवलं तर त्यात ठेवलेला आपण पसारा वगैरे असतो किंवा जे सामान असतं ते दिसू नये यासाठी कवर होतं. आणि इथपर्यंत आपला डबल कपडा आलेला आहे, फक्त खाली जे थोडेसा भाग आहे ना तेवढ्याच अंतरावरती सिंगल कपडा आहे. बघा डबल कपडा आलेला आहे, आतमध्ये पण तुम्हाला दिसत असेल जो आपण फोल्ड केलेला पार्ट होता तो. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही आयडिया ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आवडली असेल तर प्लीज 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 लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.